चंदगडमधील रस्त्यासंदर्भात आमदार शिवाजी पाटील यांनी घेतली केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची भेट. चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजी पाटील यांनी मतदारसंघातील रस्त्यांच्या कामाच्या संदर्भात केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेतली. यावेळी गोवा राज्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत देखील उपस्थित होते. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्यासह कोलिक रस्ता, पारगड रस्ता, झांबरे रस्ता गोवा शहरात जोडण्याबाबत मंत्री गडकरी यांच्यासोबत चर्चा केली. यावेळी बेळगाव वेंगुर्ला महामार्गाबाबतही त्यांनी गडकरी यांना निवेदन दिलं.
ही चर्चा गोवा राज्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्या पुढाकाराने तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना आमदार शिवाजी पाटील म्हणाले, गडकरी यांच्या समवेत अत्यंत चांगली व यशस्वी बैठक पार पडली. आम्ही केलेल्या सर्व मागण्यांचा मंत्री महोदयांनी सकारात्मक विचार केला. चंदगड विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी मतदारसंघातील वाहतूक व दळणवळण सुविधा जलद होणे आणि महत्त्वाच्या शहरांना जोडणं आवश्यक आहे. त्या दृष्टीने टाकलेले हे पहिले पाऊल भविष्यात चंदगड मतदारसंघासाठी वरदान ठरेल. यावेळी नामदेव पाटील, रवींद्र बांदिवडेकर, परेश पाटील, जानू गावडे, ऋषिकेश कुटरे, सिद्धेश कोरेगावकर, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि इतर मान्यवर उपस्थित होते. दरम्यान यावेळी आमदार पाटील यांच्या समवेत चंदगडचे सुपुत्र व सुप्रसिद्ध लेखक, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व इतर मान्यवर उपस्थित होते. या समवेत चंदगडचे सुपुत्र व सुप्रसिद्ध लेखक रणजित देसाई हे सुद्धा उपस्थित होते. आमदार पाटील यांनी रणजित देसाई लिखित प्रसिद्ध पुस्तके स्वामी व श्रीमान योगी भेट म्हणून गडकरींना दिली. त्याचा त्यांनी मोठ्या प्रेमाने स्वीकार केला व साहित्य क्षेत्रातील जुन्या आठवणींना उजाळा दिला. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.